हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. तुम्ही बघतच असाल तर आज आपण बनवणार आहोत मांदेली या मच्छीचे कालवण किंवा कढी. बाजारातून मांदेली ही मच्छी आणल्यावर तिला अशा प्रकारे चांगले स्वच्छ धुवून व साफ करून घ्यावे. मांदेलीला साफ करून झाल्यावर पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर तिला हळद लावून चांगले ठेवावे. हळद लावून ठेवल्यानंतर मांदेली 10 मिनिटे तरी अशीच ठेवावी. आता आपण मध्यम आचेवर एक पातेले घेऊयात. त्यामध्ये 2-3 चम्मच तेल ओतूयात आणि एक चिरलेला कांदा त्यामध्ये घालूयात आणि त्याला चांगले परतवूयात. चांगले खरपूस होईपर्यंत त्याला परतवून घेऊयात. अशा प्रकारे कांदा खरपूस होईपर्यंत तळावा. नंतर त्यामध्ये 2-3 चिरलेले टमाटर घालावेत. आता टमाटर चांगले तेलात परतवून घ्यावे. कांदा आणि टमाटर चांगले परतवावे, त्याला एकजीव करावे आणि त्याला चांगली वाफ येऊ द्यावी. आता आपण मसाल्याचे वाटण करूयात. मसाल्याचे प्रमाण किती आणि कोणते घ्यावेत हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेले आहे, तुम्ही ते नक्कीच बघू शकता. मसाला मिक्सरमधून वाटून झाल्यावर तो अशा प्रकारे होईल. त्याची कन्सिस्टन्सी अशी ठेवावी. मसाला असा दिसला पाहिजे. वाफ येऊ दिल्यानंतर टमाटर अशा प्रकारे दिसतील. टमाटर गळेपर्यंत त्याला परतवावे. त्याला चांगले स्मॅश करावे. ते असे झाले पाहिजे, असे दिसले पाहिजे. टमॅटो चांगले स्मॅश झाल्यानंतर त्यामध्ये मसाल्याचे वाटण केलेले टाकावे. अशा प्रकारे मसाल्याचे केलेले वाटण त्यामध्ये घालावे. मसाल्याचे वाटण घालून झाल्यानंतर त्याला चांगली उकळी येईपर्यंत परतवावे आणि त्याला चांगले उकळू द्यावे. त्याला चांगली एक उकळी येऊ द्या. मसाला चांगला त्यामध्ये मुरला पाहिजे, एकजीव झाला पाहिजे. त्याला चांगले परतवून घ्या.
त्यात आणखी थोडे पाणी वता आणि त्याला चांगली उकळी येऊ द्या. चांगली 5 मिनिटं तरी त्याला उकळ येऊ द्या. मच्छीच्या कालवणामध्ये त्याला चांगला एक वास यावा म्हणून त्यामध्ये त्रिफळ टाकावे. आपलं त्रिफळ टाकून झालेलं आहे. आता त्याला चांगले ढवळावे आणि त्याला चांगली उकळी येऊ द्यावी. नंतर त्यामध्ये चिंचेचा कोळ टाकावा. चिंचेचं पाणी टाकल्यानंतर त्याला चांगले ढवळावे आणि त्याला उकळी येऊ द्यावी. अशा प्रकारे कालवणाला 5 मिनिटे तरी उकळ येऊ द्यावी. उकळ आल्यानंतर त्यामध्ये हळद लावलेली मांदेली या कालवणामध्ये घालावी आणि त्याला चांगले ढवळवावे व परत त्याला एक उकळ येऊ द्यावी. मांदेली किंवा दुसऱ्या कोणत्याही मच्छीला एक विशिष्ट वास असतो. तो वास जावा म्हणून मच्छीच्या कालवणाला किंवा कढीमध्ये त्रिफळ, हळद आणि चिंच किंवा कोकम याचा वापर केला जातो. आपणही या कालवणामध्ये किंवा कढीमध्ये यांचा वापर केलेला आहे. त्रिफळ, हळद आणि चिंच किंवा कोकम. मांदेलीच्या कढीला किंवा कालवणाला उकळ यायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघतच असाल. तयारच आहे मांदेलीचे कालवण किंवा कढी. त्याला तुम्ही मांदेलीचे कालवणही म्हणू शकता किंवा मांदेलीची कढी. हे मांदेलीचे कालवण किंवा कढी भातासोबत खायला खूप छान लागते. तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता. तर अशा प्रकारे तयार झालेले आहे मांदेलीचे कालवण किंवा मांदेलीची कढी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.